नमस्कार, मी संगीता भोयर. संगीता भावविश्वमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विचार करणारा, करायला लावणारा हा व्हिडिओ. आपण खरंच जगतोय की फक्त निभावून नेतोय? आपण सगळे रोज धावतो. सकाळी उठलो की वेळेच्या मागे, कामाच्या मागे, जबाबदाऱ्यांच्या मागे. पण कधी स्वतःला आरशात बघून विचारलं का की मी खरंच जगतोय का, की फक्त निभावून नेतो? कारण सगळे करतात तसं आपण करतो. आपण म्हणतो आता वेळ नाही, आता नाही शक्य. पण वेळ नक्कीच नाही का, की आपण देत नाही? मोबाईल चार्जिंग संपलं तर आपल्याला काळजी वाटते, पण मनाचं चार्जिंग संपलं तेव्हा आपण दुर्लक्ष करतो. रोज थकतो, दमलो असतो, पण कुठेतरी थांबून स्वतःला विचारत नाही की हा थकवा आपल्या शरीराचा आहे की मनाचा आहे. लहानपणी आपण स्वप्न बघायचो, मोठं झालो, स्वप्न छोटी झाली आणि चिंता ह्या मोठ्या झाल्या. लोकांना इम्प्रेस करत करत आपण स्वतःमध्येच हरवून बसलो. एखाद्याला खुश करण्यासाठी आपण स्वतःवरच नाराज होतो. इतरांचं मत इतकं महत्वाचं झालं की स्वतःचं मत त्याच्या पुढे छोटं वाटायला लागतं. कधी काळी वेळ काढून आई वडिलांसोबत बसून बोललो आहे का? किंवा आपण नंतर म्हणतो, जाऊ दे, नंतर बघू, थोडं थांब, वेळ नाही. पण त्यांच्याकडे आता किती वेळ उरलेला आहे हे आपल्याला माहित आहे का? आपण पैशासाठी धावतो, शांततेसाठी मुळीच थांबत नाही. आपण करिअरसाठी जगतो, पण आयुष्य पूर्णपणे जगायला विसरतो. खरं आयुष्य तेव्हा बदलतो जेव्हा आपण स्वतःला थांबवतो. मनात खोल उगवलेल्या प्रश्नांना उत्तर द्यायला जेव्हा आपण सुरुवात करतो. म्हणून आज एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा की मी माझं आयुष्य जगतो का, की इतरांनी ठरवलेल्या रेसमध्ये आपण पळतोय? थोडं थांबा, स्वतःला ओळखा.
जग ज्याप्रमाणे जगतो तसा तू जगू इच्छितोस का? कारण आयुष्य हे रिफ्रेश होत नाही, फक्त वाया जातं. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.